सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Good morning. Wie geht es dir? Mir geht es gut. Danke. Wie geht es dir? Uns geht es gut, danke.
शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकत येवला तालुक्यातील अंदरसूल येथील छोट्याशा गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुली आता थेट जपानी आणि जर्मन भाषा शिकत आहेत. होय, ऐकून थोडं आश्चर्य वाटेल. आधुनिक काळात मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्या, आंतरराष्ट्रीय संधी लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 5वीमध्ये शिकणाऱ्या मुली जपानीज व जर्मन भाषेचे धडे गिरवत आहे. मुलींना केवळ पुस्तकांपुरतं शिक्षण न देता त्यांना जागतिक पातळीवरील स्पर्धेसाठी तयार करणं हा उद्देश समोर ठेवून शाळेतील शिक्षक या मुलींना इतर वेळेत आंतरराष्ट्रीय भाषा शिकवत आहे. या उपक्रमामुळे त्यांच्या भविष्यातील करिअरच्या संधी वाढतील. परदेशातील शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या दृष्टीने देखील हे ज्ञान त्यांना उपयुक्त ठरणार असल्याचं शाळेतील शिक्षक सांगत आहे. ग्रामीण भागातील मुलींनी देखील परदेशी भाषा शिकाव्या हीच संकल्पना घेऊन हा उपक्रम शाळेने सुरू केला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी विशेष आढावा घेतला आहे. जागर जनस्थान करिता सचिन वखारे, येवला.
名前はसमृद्धीです。私の名前は学校がアンダースガールス小学校です。私の先生の名前はアシャワルペです。
माझे नाव स्नेहल दीपक माळी. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल मुली. माझ्या शिक्षिकांचे नाव आशा वरपे आहे. मी काही जपानी भाषेतील वाक्य बोलून दाखवत आहे. ओहायो सेन्सेई, कोनिचिवा, दोहिताशिमाशिते, दोहिताशिमाशिते, गेनकी देसुका सेन्सेई, वाटाशिवा गेनकी देसुका, अरिगाटो.
नमस्कार, माझे नाव जयश्री अनिल पालवे. आज आपण पाहत आहोत की जिल्हा परिषद शाळेंची पटसंख्या ही दिवसेंदिवस घटत आहे. ती पटसंख्या घटू नये यासाठी आम्ही सर्वजण भरपूर प्रयत्न करत आहोत. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल मुली येथे आम्ही जर्मन भाषा शिकवण्यासाठी चांगले उपक्रम राबवत आहोत. त्यामधीलच एक भाग म्हणजे जागतिक स्तरावर मुलांना तयार करायचं, यासाठी विविध भाषा येणे जास्त गरजेचे आहे. त्यामध्ये जपानी व जर्मनी भाषा आम्ही चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतो. ती भाषा आत्मसात करताना मुलांनाही भरपूर आनंद होतो व ते छान पद्धतीने प्रतिसाद देत आहेत.
मी सौ आशा संजय वरपे. माझी शाळा जी प शाळा अंदरसूल मुली. आमच्या शाळेमध्ये आम्ही जापनीज भाषाची सुरुवात केलेली आहे. आमची शाळा मॉडेल स्कूल आहे आणि मॉडेल स्कूलचा हा उद्देश आहे की मूल जागतिक दर्जाचं मूल तयार झालं पाहिजे. त्यासाठी जागतिक दर्जाचं मूल तयार होण्यासाठी त्याला सुरुवातीला इतर देशांची भाषा आली पाहिजे. भाषा आली म्हणजे संस्कृती कळेल आणि आपोआप त्या देशाची त्याला जवळीकता निर्माण होईल. कारण उच्च शिक्षणासाठी किंवा कोणत्याही कारणाने तो अदर कंट्रीमध्ये जर गेला तर त्याला तिथे कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, हा यामागचा उद्देश आहे.
मी बाबासाहेब बेरगळ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा अंदरसूल मुली. आमच्या या राज्य स्तरीय मॉडेल स्कूलमध्ये मराठी भाषेसोबतच जापनीज आणि जर्मन भाषेचं शिक्षण या शाळेमध्ये दिलं जातं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले मराठी मुलं टिकण्यासाठी आमचा हा प्रयत्न चालू आहे. मराठी मुलं हे पुढे जाऊन कॉलेजचे शिक्षण घेतल्यानंतर, बाहेर पडल्यानंतर त्यांना अनेक प्रकारच्या भाषेच्या अडचणी येतात आणि त्याचा एक मार्ग सुकर व्हावा म्हणून आम्ही प्राथमिक स्तरापासूनच जर्मन आणि जापनीज या दोन आंतरराष्ट्रीय भाषेंचं शिक्षण इंग्रजीसोबत आणि मराठीसोबत देत आहोत. मुलं चांगल्या पद्धतीने संभाषण, स्वागत येणाऱ्या अतिथींचं करतात, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि मुलांचा प्रतिसाद खूप चांगला आहे.